जगावेगळा घटस्फोट. हा जगावेगळ्या घटस्फोटाचा निर्णय जस्टिस वर्मा देणार होते. आज काय निर्णय लागणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले होते. कारण ही केसही तशीच होती. 60 वर्षाचे आजी आणि 80 वर्षाचे आजोबा. 11चे टोल पडले आणि कोर्टाचे कामकाज सुरू झाले. जस्टिस वर्मांनी आपली जागा घेतली आणि समोरचे पेपर्स पाहून समोर बसलेल्या 60 वर्षांच्या आजींना ते म्हणाले, आजीबाई, आता या वयात घटस्फोट घेण्याची तुमची इच्छा नक्की आहे ना? तशाही तुम्ही या आजोबांसोबत राहतच नाही, म्हणून विचारलं. आजीने होकारार्थी मान हलवली आणि वर्मासाहेबांनी पुन्हा विचारलं, आजी, पण हा अट्टहास कशासाठी? साहेब, त्यासाठी तुम्हाला माझं आयुष्य समजून घ्यावं लागेल. आजी कणखर आवाजात म्हणाल्या आणि बोलू लागल्या, साहेब, माझं नाव कमला. आम्ही तिघेजण भावंड, 2 बहिणी आणि एक भाऊ. मी सगळ्यात मोठी. वडील पट्टीचे दारूबाज. संसार चालायचा तो सगळा आईच्या जीवावर. आई आम्हाला पोसून वडिलांच्या व्यसनासाठी पैसे पुरवत होती. न दिल्यास मारहाण, शिवीगाळ ही रोजचीच होती. त्यामुळे नाईलाजाने आईलाही पैसे द्यावे लागत. अशा वातावरणात आम्ही वाढत होतो. सुट्टीच्या दिवशी आम्ही कामाला जाऊन तिच्या फाटक्या संसाराला आमच्या खारीच्या वाट्याचा हातभार लावत होतो. अशाही परिस्थितीत आईने आम्हा तिघांनाही शाळेत घातलं. मी शाळेत हुशार होते. पहिली जरी नाही तरी पहिल्या पाचात हमखास असायचे. माझ्या शिक्षकांना माझ्याकडून अपेक्षा होत्या, पण गरिबी आणि वडिलांचे व्यसन घात करेल अशी भीतीही होती. आणि तसेच झाले. दारुड्या बापाने दारूच्या नशेत गावातील एका मुलाशी, जो वयाने बराच मोठा होता, अशा मुलाशी माझे लग्न लावण्याचे नक्की केले होते. त्यांची पहिली बायको त्याच्या पहिल्या बाळंतपणात वारली होती. बापाने दहावीसुद्धा होऊ दिली नाही. नववीच्या सुट्टीतच माझे लग्न झाले. आईचे बापापुढे काहीही चालत नव्हते. पण तिने एका गोष्टीत समाधान मानून घेतले होते की निदान मुलगी गावातच आपल्या डोळ्यासमोर राहील. कष्ट करण्याची सवय होती, पण ती आता आपल्या संसारासाठी आणि नवऱ्यासाठी कष्ट करू लागली. बाकी काही फरक नव्हता. लेकराबाळांसाठी मला केलेलं, पण 5 वर्ष झाली तरी लेकरू होईना. रोजचीच मारहाण आणि छळ चालूच होता. अखेर वैतागून नवऱ्याने तिसरी बायको घरी आणली. मी काय करू शकणार होते? मुलीचे बाप मुलींना जोपर्यंत गळ्यातील धोंड समजतात तोपर्यंत हे असेच चालू राहणार आहे. मोठ्या मनाने मी सवतीला लहान बहीण म्हणून जुळवून घेतले आणि लवकरच तिला दिवसही गेले. मलाही खूप आनंद झाला. मोठ्या बहिणीप्रमाणे 9 महिने मी तिची खूप काळजी घेतली. तिला इकडची काडी तिकडे करू दिली नाही मी. तिच्या लेकरातच वात्सल्याचा शोध घेणार होते. तिला मुलगा झाला आणि ती जेव्हा 2 महिन्यांनी घरी आली तेव्हा तिचं वागणं खूप बदललं होतं. तिने तिच्या बाळाला मला हातही लावू दिला नाही. रात्री नवऱ्याचे तिने खूप कान भरले. माझ्या लेकरावर या वांजुटीची सावली नको, तरच मी इथे राहील, असे तिचे म्हणणे होते.
नवसाने झालेल्या लेकरापुढे नवऱ्याला काही सुचतच नव्हते. माझा कसलाही विचार न करता त्याने तशा रात्री मला घराबाहेर काढलं. मी खूप विनवण्या केल्या, पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही. त्या किर्र अंधारात मी आईकडे गेली. तिला सगळी परिस्थिती सांगितली. रात्रभर आईने मला ठेवून घेतलं आणि दुसऱ्या दिवशी ती मला समजुतीच्या गोष्टी सांगू लागली. बाई, तू इथे अशी आली तर भाऊ भाऊजाई कोण कोणाचे असतात? आपलं घर ते आपलंच घर असतं. तिथे दारातील कुत्री होऊन राहा, पण इथे परत येऊ नकोस. आमचा किती दिवस तुला आधार पुरेल? आईच्या दृष्टीने कदाचित ती बरोबरही असेल, पण माझ्या पायाखालची वाळूच सरकली आणि माझे डोकेही भणाणून गेले. नवऱ्याच्या घरी जायची माझी बिलकुल इच्छा नव्हती. मी आईच्या घरून तशीच निघाले आणि वाट फुटेल तिकडे चालू लागली. कुठे जाते आहे हे मला माझेच समजत नव्हते. अचानक एक कार पुढे जाऊन पुन्हा माझ्याजवळ येऊन थांबली. कारमध्ये शाळेत माझ्यापेक्षा 5 वर्षे पुढे असलेली माझ्याच गावातली सरला होती. ती डॉक्टर झाली होती. शाळेमध्ये असताना माझ्यासमोर माझा आदर्श म्हणून माझ्या डोळ्यासमोर ठेवलेली होती तिला. गाडीतून खाली उतरून ती मला म्हणाली, अगं इकडे कुठे चाललीस? माझ्या आयुष्याबद्दल गावातून तिला थोडीफार माहिती होतीच. मी सहानुभूतीची भुकेलेली असावी बहुतेक. मी पटापट तिला माझी चित्तथरारक कथा सांगून टाकली आणि आता जगून काय करायचे अशा विचारात मी आहे असे मी म्हणाले. तेव्हा तिने माझ्यापुढे एक प्रस्ताव ठेवला. ती म्हणाली, हे बघ, मी नुकतेच नगरसारख्या शहराच्या ठिकाणी हॉस्पिटल सुरू केले आहे. माझे मिस्टरही डॉक्टर आहेत. आमच्या व्यवसायाच्या दृष्टीने आमचे घराकडे फारसे लक्ष देणे होतच नाही. घरी माझ्या सासूबाई असतात. तू जर माझ्याकडे आलीस घरच्यासारखे घर सांभाळू शकशील. बघ, तुला मंजूर आहे का? मी पटकन हो म्हणाले, कारण डोक्यावरचे छप्पर ही माझी आता प्रमुख गरज होती आणि सरलाही माहेरपणाची लहानपणापासूनची माहितीतली होती. आणि मी हा प्रस्ताव झटकन मान्य करून सरलाच्या घरी आले. सुरुवातीला मला त्या सुशिक्षित लोकांमध्ये अगदी अडाणीसारखं बुजल्यासारखं व्हायचं. माझा आत्मविश्वास खूप कमी झाला होता. पण सरलाच्या सासूने मला खूप समजावून घेतलं आणि बऱ्याचशा गोष्टी शिकवल्या. हळूहळू मी सरलाचे संपूर्ण घर सांभाळू लागले. तिच्या सासूबाईंचे औषधपाणी आणि घरातील सर्व कामे माझ्यावर टाकून सरला आणि भाऊजी दोघेही आपला पूर्ण वेळ हॉस्पिटलला देऊ शकत होते. लवकरच सरलाला 2 जुळी मुलेही झाली. मुलांना आणि सरलाला आणि तिच्या सासूबाईंनाही माझ्या वांझोटेपणाचा काहीही त्रास झाला नाही. सरलाच्या आणि सासूबाईंच्या इतकीच मुले माझ्याही अंगाखांद्यावर खेळली, वाढली. असाच काळ पुढे जात होता. सरलाचे मुलेही मोठे होत गेली. ती गुणी बाळे ही डॉक्टर झाली आहेत. सरलाला कधी घराकडे लक्ष द्यायची गरजच पडली नाही. पैशांचा विचार मी कधी केला नाही, पण सरलाने माझे अकाउंट उघडून थोडेफार पैसे ती जमा करत राहायची. मी लौकिक अर्थाने जरी 9वी शिकले असले, पण व्यवहाराच्या शाळेत खूप काही शिकले.
पूर्वीची लाजरी बुजरी खेडवळशी जाऊन मी आत्ताची बनले होते, आत्मविश्वासाने ठासून भरलेली. आता सरलाच्या मुलीचे लग्न होऊन ती दिल्या घरी सुखी आहे. सरलाच्या प्रेमळ सासूबाई काही वर्षापूर्वीच वारल्या. मुलगा आणि सून सरलाचे हॉस्पिटल सांभाळत आहे. छोट्याशा त्या हॉस्पिटलच्या रोपट्याला आता मोठ्या विशाल वृक्षामध्ये रूपांतरण झालं आहे. लवकरच सरला आणि मी आजी होणार आहे. आणि काही दिवसांपूर्वीचीच गोष्ट. एक फाईल अर्जंट हवी म्हणून सरलाने मला घरी फोन केला. मी ती फाईल घेऊन अर्जंट हॉस्पिटलमध्ये गेली. फाईल दिली. त्यावेळी सरला पेशंट तपासत होती. त्या पेशंटकडे माझे लक्ष नव्हते. तिथे मला सरलाने 50,000 रुपये दिले आणि बँकेत भरायचे असे सांगितले. मी निघून गेले. पण बेडवरचा पेशंट सरलाला म्हणाला, मॅडम, ही माझी बायको आहे. घरी आल्यावर समोर बसवून सरलाने गंभीरपणे मला हे सर्व सांगितले आणि माझे पासबुक दाखवले. त्यावर काही लाख रुपये जमा होते. ती मला म्हणाली, तुला जर तुझ्या नवऱ्याकडे जायचे असेल तर तू जाऊ शकतेस. कारण त्याने मला सांगितले त्याची ती बायको आता वारली आहे. नवसाने झालेला तो मुलगा आणि सून त्याला फारशी विचारतही नाही. तो असहाय्य आहे. तू मला जड झालीस किंवा मला नकोशी आहेस हा विचार अजिबात मनात आणू नकोस. तुझ्याशिवाय इथे सगळे चढून बसले आहे हे खरे आहे. पण बघ, तुला पुन्हा काही वाटायला नको. तुला तुझा नवरा आणि संसार याकडे जावेसे वाटत असेल तर तू जाऊ शकतेस. मी आडकाठ करणार नाही. साहेब, मी शॉक झाले. विसरलेला सगळा भूतकाळ झराझरा माझ्या डोळ्यासमोरून सरकत गेला. असहाय्य मी असताना मला सरलाशिवाय कोणीही मदत केली नाही आणि आता मी सर्व अर्थाने तृप्त असताना माझ्या आयुष्यात कुणाला काय म्हणून येऊ देऊ? मी खूप विचार केला आणि या निर्णयापर्यंत आले. आता मला माझं अस्तित्व घेऊन हे जग सोडायचं आहे. कुणाची बायको, कुणाची मुलगी किंवा कुणाची बहीण म्हणून नाही. आणि म्हणूनच मला या माणसाकडून घटस्फोट हवा आहे. कमलाची सर्व कहाणी ऐकून जस्टिस वर्मांनी पेन उचलला आणि सही करून तो जगावेगळा घटस्फोट मंजूर केला. तिच्या अस्तित्वाची लढाई अखेर कमला जिंकली होती. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.